हॅलो, आयुक्त आहेत का?
हां बोला. सर आहेत ना.
आहेत ना.
का हो?
भेटायला यायचं होतं सरांना.
सर विजिटर्स नाही घेणार आहेत आज.
का बरं
मीटिंग्स आहेत दोन तीन, त्याच्यामुळे.
मॅडम? हे दरवेळेसच काय आहे की आम्ही तिथं येतोय किंवा यायच्या आधी फोन करा म्हणतात. पब्लिक व्हिजिटिंग आवर्स मध्ये आयुक्त का नाही भेटत आहेत?
आज नाही भेटणार सर.
इतर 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 नाही नाही हे आता तिसरी चौथी वेळ झाली ना.
पण तुम्हाला अर्जंट असेल तर सर.
इतर वेळेस प्रशासनाच्या कशाला बैठकी लावतात? इतर वेळेस आम्ही आलो तर आम्हाला भेटू देतात का?
काय काय?
आम्हाला सांगतात की नागरिकांच्या
तुम्ही सरां सरांना ऐका सर, जर मीटिंग्स लागल्या तर ते घ्यावे लागतात त्यांनासुद्धा.
नाही नाही पण मग नागरिकांनी भेटायचं कधी त्यांना? हे दरवेळेस आता ही तिसरी चौथी वेळ आहे.
सोमवारी तर सर भेटलेत.
अरे आता आम्ही का मग दरवेळेस तिथे यायचं का? त्यांची भेटायची ह्या भेटायच्या वेळा कुणी दिलेल्या आहेत?
दरवेळेस तो सर तुम्हाला चक्कर नको होऊन तर आम्ही म्हणून तर फोन.
नाही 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 हे भेटायच्या वेळा कुणी दिलेल्या आहेत?
त्याच्यात आदेशात सरळ लिहिलेलं आहे सर की जेव्हा मीटिंग्ज असतील महत्त्वाच्या त्यावे त्यावेळेला सर नसतील, त्या व्यतिरिक्त सोमवार, बुधवार, शुक्रवार सर भेटतील असं सांगितलेलं आहे.
हा काय लिहिलंय? या ह्या ह्या नाही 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 आता जर एका महिन्यात असं तीन तीन चार चार वेळेस होत असेल तर नागरिकांनी काय करायचं?
अधिवेशन वगैरे चालू आहेत सर, तिकडे जावं लागतं सरांना.
मग सरळ सांगून टाका ना की आयुक्त नागरिकांना भेटणार नाहीयेत किंवा प्री अपॉइंटमेंट तरी चालू करा.
तुम्ही आरडाओरडा करून काय होणार आहे सर, सांगा मला.
नाही नाही आरडा ओरडा नाही नाही आरडा
तुम्हाला जर अर्जंट असेल ना, ऐका ना, अर्जंट अर्जंट भेटायचं असेल तर आमचे ॲडिशनल कमिशनर सर आहेत त्यांच्या.
त्यांना भेटून झालं काही उपयोग होत नाही, त्यांच्याकडे काही अधिकार नाहीयेत.
हां, मग आता मग सरांना भेटायचं आहे तर आज तरी सर नाही भेटणार. आता मी जे आहे ते तुम्हाला सांगते आहे.
आणि फोन लावलो तर फोनही नाही उचलत आहेत.
फोन तर आता उचलला आहे.
तुम्ही नाही हो आयुक्त.
हां, मग आता ते आज आम्ही तर उचलला आहे फोन आणि उचलतो पण.